गुरु ऑर्थोपेडिक स्पेशालिटी क्लिनिकच्या वतीनं मोफत तपासणी आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून रुग्णांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
जॉईंट पेन शस्त्रक्रियेचा विचार करणाऱ्या रुग्णांसाठी या शिबिराचं खास आयोजन करण्यात आलं असून शस्त्रक्रियेच्या निर्णयापूर्वी सेकंड ओपिनियन अर्थात आवश्यक तो मोफत सल्ला या अंतर्गत देण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली. गुरुवारी 1 मे रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत रोहन कमर्शियल सेंटर, विजय क्लिनिक समोर, एम्प्लॉयमेंट चौक, रेल्वे लाईन, सोलापूर इथल्या गुरु ऑर्थोपेडिक स्पेशालिटी क्लिनिक यांच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात हाडं आणि सांधेदुखी संदर्भात डॉक्टर अक्षय हणमशेट्टी हे अचूक निदान आणि मार्गदर्शन करतील. याचबरोबर मोफत बोन मिनरल डेन्सिटी तपासणीही या शिबिरात होणार असून फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आदित्य झिपरे हे व्यायामासंदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. याशिवाय मोफत सीरम युरिक ॲसिड चाचणी, याचबरोबर सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांवर 50% सूट देण्यात येणार असून सवलतीच्या दरात डिजिटल एक्सरेची सुविधा उपलब्ध राहणार आहे. तरी या मोफत तपासणी आणि मार्गदर्शन शिबिराचा अधिकाधिक रुग्णांनी लाभ घ्यावा, असं आवाहन डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांनी केलं आहे. यासाठी पूर्वनोंदणी आवश्यक असून फक्त पहिल्या 50 रुग्णांना याचा लाभ मिळेल. बुकिंगसाठी मोबाईल क्रमांक 7756066069 या क्रमांकावर संपर्क साधावा, असंही आवाहन डॉक्टर हणमशेट्टी यांनी केलं आहे.
च्या गुरु ऑर्थोपेडिक स्पेशालिटी क्लिनिक इथे 1 तारखेला येत्या गुरुवारी आम्ही एक शिबिर कंडक्ट करतो आहे. त्या शिबिरात आमचा असा प्लॅन होता की आपण जे जे गरजू पेशंट आहेत, ज्यांना ऑपरेशन सांगितलं आहे पण त्यांना ऑपरेशन करायची इच्छा नाही आहे, नाही तर त्यांना असं वाटतं आहे की आपण एक दुसरं ओपिनियन घेऊ, तर तसल्या सगळ्या पेशंटसाठी आम्ही घेऊन येत आहे सेकंड ओपिनियन गुरुवार. तर ह्या दिवशी आपण ओपिनियनसोबत physiotherapy is also an important role. तर आम्ही एक फिजिओथेरपिस्टला इन्व्हॉल्व करून, he is one of the budding physiotherapist, Doctor Aditya Zipre, त्यांना आम्ही इन्व्हॉल्व करत आहे. सो आम्ही प्लॅन असा आहे की ऑर्थोपेडिक कन्सल्टेशन म्हणा आणि एक्सरे आपण सवलतीच्या दरात करतो आहे. तसेच आपण सगळे ब्लड तपास, सगळेच तपास जे आहेत त्याच्यावरती 50% सूट देते आणि आम्ही सगळे जे ब्लड टेस्ट आहे ते स्टँडर्ड मणिपाल टू टेस्टनं करून घेत आहे. तर हा शिबिर आणण्यामागं खूप लोकांचं काम होतं आणि प्लस आम्ही बोन मिनरल डेन्सिटी, आपण जे हा ठिसूळ होतो त्याच्यासाठी एक स्पेशल तपासणी असतो, तेही आयोजित केला आहे. तर ह्याचा कारण एवढंच होतं की आपल्या सोलापूरकरांच्या लोकांना, आपल्या आसपासच्या लोकांना मदत व्हावी. ज्यांना ज्यांना ओपिनियन घेता येत नाही आहे, ज्यांना ज्यांना डॉक्टरांना दाखवता येत नाही, त्यांनीसुद्धा एकदा येऊन कन्सल्ट घेऊन जे काही त्यांचा त्रास आहे ते त्रासाचा एक आपण सॉल्युशन हुडकायचा आहे. सर्जिकल असू दे, ऑपरेशन असू दे, नाहीतर फिजिओथेरपी असू दे. तर जरूर सोलापूरकरांनी ह्याचा फायदा घ्यावा. जास्तीत जास्त लोक येऊन त्याच्यात आपला एक सहभागी असावा.